आज सकाळपासून नामदार पालकमंत्री विखे पाटील साहेब आणि मी संपूर्ण राहुरी शहराचा 1 नंबर प्रभागपासून ते 12 नंबरपर्यंत आत्ता आम्ही सगळीकडं नागरिकांशी संवाद केला आहे. नागरिकांमधून एकच आवाज येतो आहे की यावेळी कुठल्याही परिस्थितीत आम्हाला बदल घडवायचा आहे. भारतीय जनता पार्टीच्या हातामध्ये सत्ता द्यायची आहे. आम्हाला नगराध्यक्ष आणि सर्व 24 नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचेच निवडून आणायचेत, कारण की भविष्याची वाटचाल ही आम्हाला चांगली करायची, आमच्या मुलांचं भविष्य चांगलं करायचं आहे. कारण की गेल्या 40-50 वर्षामध्ये कुठल्याच प्रकारची सुखसुविधा ही राहुरी शहरामध्ये बघायला मिळत नाही. सकाळपासून आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो आहे, प्रत्येक वार्डामध्ये प्रत्येक मनुष्य, महिला असो, पुरुष असो, तरुण असो, लहान मुलं असो, सगळ्यांच्या तोंडावर प्रश्नच प्रश्न आहेत. आणि हेच प्रश्नाचं उत्तर खरं म्हणजे 2 तारखेला मतदानाच्या स्वरूपात ही जनता देणार आहे. नक्कीच मी आपल्या सर्वांना हा विश्वास देतो की आम्ही उभा केलेले सर्व उमेदवार हे सर्वसामान्य घरातून, कुटुंबातून आलेले उमेदवार आहेत. आपण नक्कीच यावेळी या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना संधी देतान आणि याचं 100% आम्ही सोनं करून दाखवू आणि चांगल्या प्रकारचे काम हे आम्ही 100% करू, एवढाच विश्वास देतो. 5 वर्ष आम्हाला ही संधी नगरपालिकेवर द्या. झालेल्या 50 वर्ष जे बॅकलॉग कामांचा राहिला आहे तो येणाऱ्या 5 वर्षामध्येच आम्ही 100% कामाच्या मार्फत आपल्याला पूर्ण करून दाखवू.